नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद घेतली शुक्रवारी आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारलेत. बघा, प्रश्न काय विचारलेत की बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्या बाबतीत भारताची भूमिका काय, ठोस भूमिका घेतली पाहिजे. तिकडे हिंदूवरती अत्याचार होत आहेत आणि आपलं सरकार गप्प का आहे, त्या संबंधामधली ठोस भूमिका सांगा. मुंबईमध्ये दादर येथे रेल्वे स्थानकावरती हनुमानाचं मंदिर आहे. 80 वर्षापासून ते हमालानी बांधलेलं आहे. ते मंदिर पाडण्यासाठीची नोटीस पाठवण्यात आली आहे, त्या संबंधातली भूमिका जाहीर करा. आणखीन एक सिडको वरती जागा जी आहे, सिडकोच्या जागेतल्या एका मंदिराबद्दलचा विषय, असे 3 मुद्दे त्यांनी उपस्थित केलेत. मुळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारायला बांगलादेशाच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंना उशीर का झाला, त्याचं उत्तर दिलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मुस्लिम मतं मिळतायत, मला हिंदू मताची गरज नाही, अशी भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? हिंदुत्वाबद्दल तेव्हा तुमची भूमिका नेमकी काय होती? काय आहे की ओठात एक आणि पोटात एक असं जेव्हा होतं ना, तेव्हा प्रश्न निर्माण होतात. ज्या बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व हा विषय त्यांचा जीव की प्राण होता, ते मांडत होते, त्याचं काय झालं? सत्तेसाठी तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या सोबत संगत केली आणि तुम्ही प्रश्न विचारायला लागले. कशामुळे हे प्रश्न विचारायला लागलात? विधानसभेला दारुण पराभव झाला, लोकांनी सपाटून हाणलं, दिसेल तिथं हाणलं. आता प्रत्येक ठिकाणी मार लागल्यावर तुम्हाला अक्कल आली, उशिरा शहाणपण सुचलं, म्हणून तुम्ही प्रश्न उपस्थित करतायत. एक, 10 डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन, मोर्चे निघाले, त्यावेळेला आपली दातखीळ बसली होती का? अशा मोर्चामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम्ही का सामील झाला नाहीत?
जे या विषयावरती भूमिका मांडणारे हिंदू ठिकठिकाणी सगळ्या तहसील कार्यालयावरती निदर्शनं, निवेदन दिली गेली, चौकात निदर्शनं, बंद, सगळ्या गोष्टी झाल्या. त्यावेळेला काय झालं होतं? दातखीळ बसली होती, तोंड बंद का होतं? रोज भोंगा संजय राऊतांचा वाजायचा का बोलले नाहीत? तुम्हाला आत्ता मुंबई महापालिका निवडणुकीला हा मुद्दा चांगला असेल असं गृहीत धरून तुम्ही बोलतायत. अहो, पंतप्रधान नरेंद्र मोदी भूमिका घेतील, ते ठरवतील, सांगतील, त्यांची कशाला काळजी करायला लागलात? आपली अवकात केवढी, आपला जीव केवढा, इथं बोला ना. महाराष्ट्राच्या विषयामध्ये तुम्ही इकडे बोला. देवेंद्र फडणवीसच्या पुढे जायची आपली लायकीच नाही, आपली लेवल तेवढीच आहे. कुठं खरं म्हणजे देवेंद्र फडणवीसना देखील बोलण्याची, त्यांच्याशी तुलना करायची आपली लायकी नाही आहे. पण ठीक आहे, तुम्ही महाराष्ट्रातलं राजकारण करताय, तिथले प्रश्न त्यांना विचारा, ते सांगतील. पण तुम्ही थेट उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, थेट नरेंद्र मोदींना चॅलेंज द्यायला लागलात. कशासाठी ना? माहिती आहे ना काय होतं ते? बघितलं ना विधानसभेच्या निकालातून कळलं की नाही? मग मला सांगा की तुम्हाला एवढ्या ठेचा बसतायत, अजून अक्कल का येत नाही? प्रश्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता तुम्ही जरी काही कुठल्याही भावनेने त्यांना विश्वगुरू म्हणलं ना, ते विश्वगुरूच आहेत सध्याच्या स्थितीत, आणि जगभर लोक त्यांना मान देतात. तुम्ही मान दिला काय न दिला काय कोण विचारतंय तुम्हाला? हो, तुमच्या मागं आहे कोण? नरेंद्र मोदी ठरवतील, ते योग्य भूमिका घेतील तेव्हा कळेलच तुम्हाला. त्यांचं हिंदुत्वाचं प्रेम हे मनातून आहे, तुमच्यासारखं स्वार्थी नाही. तुमचे आत्ताचे जे अश्रू आहेत हिंदुत्वाबद्दलचे, ते मगरीचे अश्रू आहेत. पाण्यात अश्रू आणि पाणी कळत नाही तसे आहेत. तुम्हाला निवडणुकीमध्ये मार बसला म्हणून तुम्हाला आत्ता हिंदुत्व आठवलंय. तुम्ही आत्ता असं म्हणताय की आपण हिंदुत्वाची भूमिका पुन्हा एकदा घेऊ, पुन्हा एकला चलो रे. तुमची धडपड चालू आहे, चालू ठेवा, लोक ठरवतील, आमचं काय म्हणणं नाही. पण लगेच काहीतरी तीर मारल्यासारखी मी भूमिका काढली, माझ्याकडचे बघा पोतडीतून नवीन बाण काढला, अशी स्टाईल करायला जाऊ नका. लोक वेडे नाहीत, लोक दुधखुळे नाहीत, लोकाला कळतं हा बाबा तोंडात बोळा दिल्यासारखं गप्प बसला होता 2-2.5 वर्ष. लोकसभा निवडणुकीपर्यंत शरद पवार जे बोलतील, राहुल गांधी जे बोलतील, गुपचूप ऐकून घेत होता. सावरकरांना शिव्या दिल्या, गुपचूप ऐकून घेत होता. तोंडातून कधी शब्द निघाला नाही.
तुम्ही का, तुमची हिंमत का कशी काय झाली, तुम्ही कसं काय सावरकरांना बोलतात? तेव्हा कुठे गेलं होतं हिंदुत्व? तेव्हा महाविकास आघाडी, गरज नाही, अमुक नाही. आणि जेव्हा बसले ना रपाटा, तेव्हा तुम्हाला आत्ता आठवण झाली का हिंदूची? आणि आता महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे प्रत्येकाची काय लेवल आहे, कोणाला कुठं ठेवायचं आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक निकालातून लोकांनी मतपेटीद्वारे दाखवून दिलेलं आहे कोणाची काय लायकी आहे, कोणाला किती अंतरावर ठेवायचं आहे. आणि म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे जे मुख्यमंत्र्यांचं स्वप्न बघत होते त्यांच्या पक्षाला जागा किती दिल्या? आता संजय राऊत संपला कार्यक्रम, आता तुम्हाला राज्यसभेत जायची संधीच नाही, कुठून जाणार आहेत तुम्ही? आणि त्याच्यामुळं तुम्ही हे मुद्दे काढा, तुम्ही पत्रकार परिषद घ्या, असे प्रश्न उपस्थित करा, म्हणजे किमान लोकांना कळेल की बाबा हे झोपलेले नाहीत, अधूनमधून जागी होत आहेत. त्यामुळे तुम्ही मांडलेला मुद्दा हा छान आहे, ह्याच्यावरची उत्तरं येतील. पण 10 डिसेंबरला तुमची दातकीळ का बसली होती या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.